2025 रात्री आणि जे 5/10/25 पहाटे या कालावधीमध्ये विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत चांदक मंत्री चांदक पार्क समोरच्या बाहुबली मंदिरच्या परिसरातून काही देवतांच्या मूर्ती आणि दानपेटीमधून कॅश असा एकूण 1,73,000च्या मुद्देमाल चोरी झालं होतं. त्याच दरम्यान सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत रेवण सिद्धेश्वर मंदिरासमोरील जे दानपेटी आहे ते पण फोडून तिथं पण चोरी झालं होतं. या माहिती मिळताच 5 ते 6 तासात Shri Dada Gaikwad police station incharge Vijapur Naka आणि आपलं क्राईम ब्रांचचे श्री PI Mane यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण टीमनी काम करून अगदी 6 ते 7 तासात हे गुन्हे उघडकीस आणून 3 आरोपी, त्यापैकी 2 लोक सराईत गुन्हेगार आहेत, तिघांना ताब्यात घेऊन पूर्ण मुद्देमाल जशाच परिस्थितीत त्यांनी रिकव्हर केलेला आहे. या कामाबद्दल मी पूर्ण चमूला अभिनंदन करतो.